आपल्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये स्वर्ग, नरक, पाप, पुण्य एकीकडे मृत्यूचं रहस्य सांगितलं आहे तर दुसरीकडे जीवनाचं रहस्य सांगितलं आहे. जीवन असेल तर मित्रही असतात आणि शत्रूही असतात. ज्याला शत्रू नसतो तो आयुष्यात काहीच करत नाही, त्यामुळे त्याला कोणतेही मित्र नाहीत. याचा अर्थ आपण जाणून बुजून लोकांना शत्रू बनवावे असे नाही. जर आपण जीवन आपल्या पद्धतीने जगत असू तर शत्रू होणे स्वाभाविक आहे. काही शत्रू सामान्य असतात तर काही धोकादायक असतात. म्हणजे असा शत्रू ज्याने मनावर घेतला आहे. आयुष्याला कमी समजू नये. अशा शत्रूंपासून आपण चतुराईने वागावे लागते, कारण ते तुम्हाला कधी कुठे कसा त्रास देतील याचा भरवसा नसतो. तेव्हा शत्रूचा सामना करण्यासाठी सतर्कता आणि चतुराईचा अवलंब आपल्याला केला पाहिजे. शत्रू सतत आपले नुकसान करण्याचा प्रयत्न करत असतात. अशावेळी आपण हुशारी दाखवली नाही तर आपलेच नुकसान होते. त्यामुळे शत्रू जसा आहे त्याला धोरण वापरून नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न आपण करावा. जर तुम्हाला श्रीमंत आणि भाग्यवान बनायचे असेल तर स्वच्छ, सुंदर आणि सुगंधी कापड घालणे गरजेचे आहे. पुराणानुसार घाणेरडे कपडे घालणाऱ्यांचे भाग्य नष्ट होते. ज्या घरात घाणेरडे कपडे घालणारे लोक असतात तिथे लक्ष्मी कधीच येत नाही. त्यामुळे सौभाग्यही त्या घरातून निघून जाते आणि गरिबी राहते. ज्यांच्याकडे संपत्ती आणि सुख सुविधा आहेत परंतु तरीही ते लोक घाणेरडे कपडे घालतात, त्यांची संपत्ती हळूहळू नष्ट होते. त्यामुळे महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी म्हणून स्वच्छ सुगंधी वस्त्र सदैव परिधान करावेत. एखादा प्रश्न कितीही कठीण असला तरी तो ज्ञानाचा असो, शिकण्यासारखा असो किंवा लक्षात ठेवण्यासारखा असो, तो केवळ सरावानेच सोडवता येतो. सतत सराव केल्याने माणूस ज्ञानात पारंगत होतो आणि तो कधीच विसरत नाही. दगडावर दोरी वारंवार घासल्याने जसा दगडावर ठसा उमटतो, मग सतत सरावाने बुद्धीचा वापर न करणाराही शहाणा होऊ शकतो. तसेच अभ्यासाशिवाय ज्ञानाचा नाश होतो. तेव्हा आपण वेळोवेळी ज्ञानाचा किंवा शिकण्याचा सराव केला नाही तर ते विसरले जाते. आपण जे काही वाचतो त्याचा सराव नक्की केला पाहिजे, जेणेकरून ते ज्ञान आपल्या मनात नीट बसेल.
अन्नानेच माणसाला आरोग्य मिळते आणि अन्नानेच तो आजारी देखील पडतो. असंतुलित अन्न आणि असंतुलित पेय घेतल्याने आपल्याला निम्म्याहून अधिक आजार होतात. एकादशीचे व्रत हे शास्त्र आणि पुराणात सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. जो व्यक्ती एकादशीचे व्रत करतो तो सर्व संकटांपासून वाचतो. त्या व्रताचा फायदा त्याला नक्की होतो. एकादशी व्रताचे देखील काही नियम आहेत आणि हे व्रत नियमानुसारच ठेवावे. या दिवशी फक्त फळेच घ्यावीत, कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये, तरच हे व्रत फळ देते. हे व्रत ठेवल्याने चंद्राचा कोणताही असलेला वाईट प्रभाव पूर्णपणे नष्ट होऊन जातो. तुळशीला घरात ठेवल्याने सर्व प्रकारच्या रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. याचे रोज सेवन केल्याने व्यक्तीला कोणताही आजार होऊ शकत नाही. आपल्या घरात तुळशीला स्थान देऊन पाणी दिल्याने अडवलेले मार्ग मोकळे होतात. देवाच्या प्रसादात त्यांचे सेवन केल्याने सर्व शारीरिक व मानसिक विकार दूर होतात. विष्णूची पूजा केल्यानंतर तुळशी मातेची पूजा केल्याने आपल्याला अनेक फळं प्राप्त होतात. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे मंदिर आणि सर्व धर्मांचा आदर करा. जो कोणी कोणत्याही देवी देवतेचा आणि धर्माचा अपमान करतो त्याला आयुष्यात एक दिवस पश्चाताप होऊन नरकात जावे लागते. गुरुपुराणानुसार जे पवित्र ठिकाणी घाणेरडं काम करतात, चांगल्या लोकांची फसवणूक करतात, कोणत्याही उपकाराच्या बदल्यात त्यांना शिवीगाळ करतात, धर्म, वेद, पुराण, धर्मग्रंथ यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात, त्यांना नरकात जाण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा आपण मी आता सांगितलेल्या सर्व मुद्द्यांचे मन लावून आचरण करावे. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी भेटेन. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.